रामकृष्ण हरी मंडळी, तर आजचा हा शनिवार वाड्याचा ब्लॉग व्हिडिओ आहे. तर मी नांदेडहून पुण्याला शनिवार वाडा पाहण्याकरिता गेलेलो आहे आणि तुमच्यासाठी ब्लॉग व्हिडिओ शूट केला आहे शनिवार वाड्याचा. तर शनिवार वाड्याची संपूर्ण माहिती आणि त्याचा इतिहास मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि मधातली पूर्णतः शूटिंग करून मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून नक्की पहा, तुम्हाला सर्व काही शनिवार वाड्याची इन्फॉर्मेशन घरबसल्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर चला मग मित्रांनो, शनिवार वाड्यामध्ये आपण इथून एंटर करूया. तर मध्ये आपण चाललो. तर मध्ये गेल्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला शनिवार वाडा पूर्णतः शूटिंग करून कव्हर करून दाखवत आहे. तर फक्त आमच्या व्हिडिओला तुम्ही लास्टपासून पहा तुम्ही. तर किती मस्त प्रकारे स्ट्रक्चर शनिवार वाड्याचं होतं, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर इथे वॉटर फाउंटनचे देखावे देखील आहेत मित्रांनो. आणि पूर्ण शनिवार वाडा जे आहे ना, तो लाकडामध्ये होता, त्यासाठी तो जाळून गेलेला आहे, त्यासाठी आता तुम्हाला पाहायला नाही मिळणार. तर मी तुमच्यासाठी सर्व काही शनिवार वाडा हिंडत फिरत दाखवणार आहे. चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि इथून आपण शनिवार वाड्यामध्ये एंटर केलेला आहोत आणि वरून तुम्हाला सर्व शूटिंग दाखवत आहे मी. तर इथे तुम्हाला शनिवार वाड्यातील राणी महल, सर्व काही इतिहास आणि इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे आणि पूर्णतः शनिवार वाड्याला वेढा देखील मारून दाखवणार आहे. तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे मित्रांनो. तर तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तर इथून आपण जे आहे शनिवार वाड्याला येडा मारण्याकरिता सुरुवात करत आहोत. तर किती मस्त प्रकारे यांनी पायऱ्या वगैरे पहिल्याच्या काळामध्ये बांधल्या गेल्या होत्या आणि किती भारी स्ट्रक्चर होतं याचं. तर इथून आपण एंटर करून आता आम्ही वरी गेलो आणि वरून जाताना मित्रांनो पूर्णतः शनिवार वाड्याची चौरस भीत आहे ना, त्या भीतीवरून फिरण्यासाठी किती मस्त प्रकारे जागा आहे. इथून आपण फिरत फिरत वेढा मारू शकता आणि संपूर्ण शनिवार वाडा कसा होता काही नाही पाहू शकता मित्रांनो. तर मी तुमच्यासाठी संपूर्ण शनिवार वाड्याला येडा मारला आहे, मधामध्ये देखील फिरून दाखवला आहे. तर सर्व काही शूटिंग तुमच्यासाठी मी खास करून घेऊन आलो आहे. तर फक्त तुम्ही व्हिडिओला आमच्या सुरूपासून अंतपासून पहा मित्रांनो. तर शनिवार वाड्याची भिंतीवरती आपण आता फिरत आहोत. तरी वरून देखील मी तुमच्यासाठी शूटिंग घेऊन आलो. राणी महल वगैरे सर्व काही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. तर खूपच हे राणीचं आंघोळ करण्याकरिता मित्रांनो बांधले गेलेलं टब होतं म्हणतात ना, ते वॉटर फाउंटनचं ते आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला ही शनिवार वाड्याची आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये नक्की मिळेल. तर याचा बाग वगैरे कुठं आहे काय नाही सर्व काही तुम्हाला स्टेप बाय स्टेपली दाखवणार आहे मी. तर पाहू शकता किती मस्त प्रकारे स्ट्रक्चरमध्ये शनिवार वाडा हा बांधला गेला असल्यामुळे किती भारी व्ह्यू हा दिसत आहे. आणि या भिंतीवरती खूप सारे सैन्य चालण्यासाठी त्यांनी खूप मोठी भिंत बांधली गेली आहे. 10 फुटाची भिंत आहे आणि त्या भिंतीवरून आपण चालत चालत व्हिडिओ शूट करत आहोत. तर सर्व आणि शनिवार वाड्याला भिंतीवरूनच येडा मारून मी तुम्हाला दाखवत आहे. किती मस्त प्रकारे त्यांनी जाण्यासाठी चालण्यासाठी भिंतीवरती जागोजाग पायऱ्या केल्या आहेत आणि भिंतीवरली पूर्णतः मी तुम्हाला शूटिंग करून दाखवत आहे.
तर इथे खूपच मुलं मुली येत आहेत इथं शनिवार वाडा पाहण्यासाठी, बाजीराव मस्तानीची दोघांची केमिस्ट्री पाहण्यासाठी. पेशवा बाजीराव आणि मस्तानी यांचा दोघांचा प्रेमविवाह होता. तर इथं तुम्हाला सर्व काही इन्फॉर्मेशन स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला, मला जेवढी इन्फॉर्मेशन माहीत आहे तेवढी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर आशा करतो तुम्हाला माझी इन्फॉर्मेशन नक्की आवडेल आणि तुम्हाला जर काही माहीत असेल तर इन्फॉर्मेशन मला कमेंट करून सांगा. नक्की पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी ती इन्फॉर्मेशन घेऊन येईल. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही पहिलेच्या काळामध्ये किती मस्त प्रकारे बांधणूक करत होते आणि किती भारी स्ट्रक्चरमध्ये बांधला गेलेला आहे हा शनिवार वाडा. मला तर खूप आवडला, तुम्हाला कसा आवडला की नाही आणि तुम्ही आतापर्यंत शनिवार वाड्याला येऊन शनिवार वाडा पाहिला की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. कारण की तुम्ही जर पाहिला नसेल तर लवकरात लवकर येऊन पहा, कारण की खूपच अद्भुत असं बांधकाम केलेला हा शनिवार वाडा आहे. तर आशा करतो तुम्हाला हा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल आणि तुम्हाला शनिवार वाडासुद्धा फिरायला गेल्यानंतर नक्की आवडेल. तर याच्यानंतर तुम्ही इथे येऊन पाहू शकता, इथे तोफा देखील होत्या या याच्यावरती. तर इथून पाहत पाहत आपण शनिवारवाड्याच्या मुख्य दरवाजाकडे चाललो आहोत. तर तिथून तुम्हाला सर्व काही शनिवारवाड्याच्या चारी साईडने तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुम्हाला सर्व काही इन्फॉर्मेशन जे आहे शनिवारवाड्याची ते तुम्हाला इथूनच पाहायला मिळेल. आता इथून वरती आपण आता खाली जाणार आहोत. खाली गेल्यानंतर मी तुम्हाला शनिवार वाडा खालून कसा दिसत आहे हे पण दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता शनिवारवाड्याच्या आपण मध्य ठिकाणी थांबून आहोत. पेशव्यांची वंशावळ तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर सर्व काही तर ते तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून वाचू शकता. संपूर्ण तुम्हाला माहिती जी आहे आतापर्यंतची पेशव्यांची तुम्हाला मिळून जाईल. आणि मी सेंटरमध्ये थांबून आता तुमच्यासाठी पूर्णतः 360 डिग्री कॅमेरा घुमवून दाखवत आहे, कारण की मधून तुम्हाला शनिवार वाडा कसा दिसत आहे काय नाही याची सर्व काही इन्फॉर्मेशन थोडीफार देण्याची मी कोशिश केलेली आहे. तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन माझी नक्की आवडेल. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पाहून जर तुम्ही शनिवार वाड्याला आलात तर सर्व काही तुम्ही पाहून घ्या. इथे 2-3 तास तुम्हाला पाहण्याकरिता खूपच मस्तपैकी पर्यटन स्थळ आहे. इथं जोडपे मुलं मुली नेहमी येत असतात, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, खूपच त्यांना फिरण्यासाठी आणि पाहण्यासाठी आणि फोटोशूट करण्यासाठी अप्रतिम असा नजारा आहे शनिवारवाड्यामध्ये. जर तुम्ही शनिवारवाड्यामध्ये आलात आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा होता मला हे कमेंट करून नक्की सांगा तुमचा एक्सपिरियन्स, कारण की मी प्रत्येकाचा एक्सपिरियन्स घेऊन त्यांच्यावरती मी ब्लॉग व्हिडिओ शूट करत आहे मित्रांनो. तर खूपच मला तर मजा येत होती आणि भारी वाटत होतं शनिवार वाडा पाहण्यामध्ये. शनिवार वाडा पाहण्यासाठी फक्त 20 रुपयाचं तिकीट आहे, जास्त तिकीट देखील नाही. त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही पुण्याला आलात तर शनिवार वाडा पाहण्याचा आनंद नक्की घेऊ शकता. आणि पूर्णतः तुम्हाला मी व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. जर तुम्ही आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉन बटनला प्रेस करा ताकी असेच नवनवीन व्हिडिओ भेटत जातील.